या मायची
काय तू काही म्हणू. हा ग मावशी गो, हा ग बाई गो, हा ग मावशी गो, हा ग बाई, हा ग बाई, हा ग बाई.
थांब थांब हो. मी आत्या घेऊन काय होईना.
ए तुला काय हागायचं बोलले का मी?
काय झालं?
अगं आंधळे फुटके डुचके, तुला काय दिसतं का ग?
हा काय झालं?
अगं हा बघ ना, कोण बंबरचा मडे आला.
हा
अगं आलं बरोबर माझ्या नाजूक हाताला धरलं. मावशी तू माझा हात दाबतोय, माझ्या हाताला कळाली बाई गो.
हा आता कळ लागली.
आ, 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 आ.
ओ अक्का, ओ ताई, आई असं कोणतं रड नाही तुला आलं आणि अशी कळ लागेल आणि तुला
तू माझा हात दाबतोय, माझ्या हाताला कळ लागते, मी रडते.
अशी आ तू ए, ए.
हा आई गं. आ, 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 आ.
अशी नको रडू तू.
मी रडू ना, तुला काय पाहिजे?
अरे संतुलन बिघडेल ना, तू कधी बी काय रडी राहिली तू
आता माझा हात दाबतोय, तू माझ्या हाताला काय लागते, मी रडते.
तू
आ.
असं रडू नको, मग आमले बिराडाला येस, मी बिराडसू.
तू पण रडते, तू पण रडते, चला आपण दोघी मिळून रडू.
हा चाल रड मग.
हा रडते ना, चल रड.
हा
आ, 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 आ.
ओ या.
हे? काय गं?
अरे बाबा, या पोरी संग तुझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही.
काय ग,
आल्या गेल्या त्या पोरीच्या हाताला धरला, हाताला धरला तर धरला, परंतु हात धरण्याची जागा विसरला.
जागा विसरलो कसा ग?
हा हे बघ, हिचा हात धरला ना तू, मी सांगते तिथं धरीचा हात सोड.
हा बर, काही हरकत नाही, सोडला.
अंदर राट आहे,
काय धरायला लावते तुझ्या मायची नालायक, काय धरायला लावते हो मला?
आणू नको रे तुम्ही. अहो पदर धर म्हणत दरी तर देख कसं आहे.
फेक तुझा पदर तिकडे.
अहो डायरेक्ट खाणीच राहिला मग माले.
म्हातारी एवढे घाई घाईने लगबगीने कुठं चालल्या?
हा जवान
काय झालं?
बाजारी
कोणाच्या उपमावरून?
आमच्या नवऱ्याच्या उपमाने.
ए तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
बी इसले सांग, इसले सांग, या मागता चिरके देते
ए, रडते ते, रडते मावशे.
रडी ना त्या. हा
अगं नवऱ्याचा हा डबल नवरा, तुझा नात्याने कोण ग?
ही जडा ए
ए मी हिजडा आहे का?
तो काय हिजडा आहे?
हिजडा आहे
नाही, ही जडा नाही, नाही तो मालेगावला मोसम पूर्ण चक्का.
तो हिजडा आहे? तो हिजडा नाही, तो कोण आहे?
शक्कारी हिजडा एक झालं म्हातारी.
मग कोण आहे तू?
मी कोण आहे असं?
हा आता काय करा ना, डायरेक्ट मालेगावला मी का वय का मिटाडी आहे भाऊ.
अगं मला ओळखा. मग ए ओळखायचा अर्थ पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सामने पहा की मूर्ती कुणाची उभी आहे.
मग हा बाबा काय म्हणला, पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नकापर्यंत ओळख.
काय म्हणला? ए तू लटली.
तुले म्हैस दिशी राहिलो मी कसं आहे?
अगं उलट बोललीस. पायाच्या नखापासून तो डोक्याच्या केसापर्यंत बाई ही मूर्ती कुणाची आहे?
आई मुत्री कोणा गावनी?
ए मुत्री म्हणते का?
हा कोण आहे मग?
अगं शब्द आहेत ती मूर्ती मूर्ती मूर्ती.
कोणते? आ ती ती आ ती ती आ.
तुला काय फारमचा कोंबडा लागलो का?
कोण आहे मग तू? बोकड्या?
म्हातारी मी कोण आहे? साक्षात देव आहे.
ओ मी शेख शिवबाई म्हणे.
काय झालं गं?
ए
ए, सेक्सीवर ध्यान देते का बावळट?
तो मान राहणार ना साक्षात हा हा जादू म्हण अहो देव आहे त्या मंदिर मधला आता भाऊ
अगं साक्षात साक्षात म्हणजे खरोखर जो मंदिरात देव असतो का, जादू मंदिरवाला, तो देव आहे. हा हा.
काय ग?
म्हणजे तू ओरिजिनल देव आहे, जादू करणारा देवा.
ओरिजिनल देव. हो बोला.
तुमचं दर्शन आम्हाला भेटलं, मनाला आनंद झाला.
वा वा वा.
आम्हाला एक उपकार करतस का?
काय
तुम्ही थोडा गोरा होई जाओ.
च्या मायची बेकार झाली.
अहो कोणासारखा दिसतोय ग?
हा अहो येले येले वैकत नाही का तू?
कोणासारखा दिसतो आता? नाही, कोणासारखा दिसतोय तो?
इकडला प्राणी नाही दिखी राहणार, विदेश ना प्राणी तो एंडा कोंडा, एंडा कोंडा आत्मा ब्लॅक दांडा बी येते ना.
मग कोण कुठला आहे? कोणता? कोणता? आणि आत्मा?
आपू तोंड पुढेच कर ना तो.
अगं म्हातारी,
ए मावशे, तुझ्या अंगाला हात लावतोय ते.
हा
तुझ्या अंगाला हात लावला बरं का त्याने.
हात नको लावू रे तुला सांग.
म्हातारी.
ए बाबा, ए बाबा, ए
ओ
अरे अरे काय झालं?
बाबा, पहिला शरम वाटते का तुम्हाला?
चुकलं काय?
बोलत नाही तर जास्त फायदा घेता काय?
अहो काय चुकलं?
त्या मावशीवर हात फिरवताय तुम्ही.
त्याला चोकायला ना दिसता.
कारण वयोवृद्ध म्हातारी माझ्या आई सारखी आहे.
अहो असा बी कर ना, कपाट मा बी हात घालून नाही रे.
थांब, तुम्ही समजायला तरी बाबा. ही आमच्या गावात आहे ना इज्जतदार बाई, खानदानी बाई आहे.
काय ग? बर असं का?
खानदानी बाई आहे. ही जेव्हा गावाच्या गल्लीत निघते ना, हे लोक जेवढे बसले ना तेवढे नमस्कार मावशी नमस्कार मावशी करतात, तिची इज्जत करतात.
अरे वा. बर. वा वा.
डोक्यावरचा पदर खाली पडू देत नाही बाबा, पायातलं नख दिसू देत नाही.
ठीक. हो
खानदानी बाई आहे, इज्जतदार बाई आहे, तिच्या अंगाला हात लावताय तुम्ही.
असं असं म्हणजे तिला राग येतो या गोष्टीचा.
मग मग
बाबा मी आलतू फालतू बाई नाहीये,
नाहीये.
बर.
मला तसं समजू नका.
हा
हाव
तुम्ही म्हणा कानावर हात फिरायला नात, असं करा नात, मनावर लाईन मारा नात, मी तशी
हा
हा नाहीये.
बाई नाहीये. जर तुला काही तसं करणं असेल
करणार
हा
रोकडा दोनशे लागते,
मूर्ती कोणी करची
बाई एक नंबरने जाईल बाई, मात नदी मग घरी येईन, पाणी मग वाई जायला ती बी.
काय गे? एक नंबरची जायला आहे.
नाही तर नदीकडे मग अडीचशे लागतील, मग
काय
पन्नास रुपये जास्त का बरं तिकडे पन्नास रुपये जास्त इकडे?
पन्नास रुपये जास्त लागतील. तिकडे कोणीच राहत नाही ना. मला एकला गो मारले.
म्हातारी, माझी ओळख केली नाही.
हा नाही
अगं मी श्रीकृष्ण परमात्मा आहे, देव आहे देव, ओरिजिनल देव.
देव आहे, ओरिजिनल देव आहे. तुमची ओळख सांगा आम्हाला.
वसुदेव सुतम देवा.